कधी काळी 17 कोटी भारतीय गरिबीच्या रेषेखाली होते आणि आज वर्ल्ड बँकच्या ताज्या अहवालानुसार भारताने गरिबीवर मोठा विजय मिळवला आहे. 10 वर्षात भारताने गरिबीवर अशी काही मात केली आहे की जगभरात चर्चा सुरू झाली आहे. भारतात शहरी बेरोजगारी घटली आहे, रोजगाराच्या संधी वाढल्या आहेत, पण असे असले तरी अजूनही काही प्रश्न कायम आहेत. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय Trendy Gappa. वर्ल्ड बँकच्या ताज्या अहवालानुसार भारताने गेल्या 10 वर्षात तब्बल 17 कोटी नागरिकांना गरिबीच्या मार्गावरून बाहेर काढले. गरिबी हटवण्यासोबतच भारतात नोकऱ्यांमध्येही लक्षणीय वाढ झाली आहे. हे कसं शक्य झालं, चला जाणून घेऊया. भारताची प्रगती, गरिबीवर मोठा विजय. 2011-12 ते 2022-23 या दशकात भारताने तब्बल 17.1 कोटी नागरिकांना अत्यंत गरिबीच्या स्थितीमधून बाहेर काढलं आहे. तसेच ग्रामीण व शहरी भागातील गरिबीतही मोठी घट झाली आहे. पूर्वी 16.2% लोक अत्यंत गरीब होते, आता हा आकडा फक्त 2.3% आला आहे. हे यश साध्य झालं आहे सरकारी योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे, आर्थिक विकासामुळे आणि सामाजिक सुरक्षा योजनांमुळे. आणि या जोरावर भारत आता लोअर मिडल इन्कम देशांमध्ये ठामपणे उभा आहे. भारत आता लोअर मिडल इन्कम देशांच्या यादीत सामील झाला आहे. रोजगाराच्या संधींमध्ये लक्षणीय सुधारणा. फक्त गरिबी हटली असं नाही, तर रोजगाराच्या संधींमध्येही मोठी भर पडली आहे. 15 ते 64 वयोगटातील नोकरी करणाऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. विशेषतः महिलांच्या सहभागात लक्षणीय वाढ दिसून येते. शहरी बेरोजगारी दर 2017-18 नंतर प्रथमच 6.6% घसरला आहे, जो एक मोठा सकारात्मक संकेत आहे. शेती व्यतिरिक्त फॅक्टरी, दुकाने, ऑफिसेस, हॉस्पिटॅलिटी अशा क्षेत्रांमध्ये नोकरींच्या संधी वाढत चालल्या आहेत. मात्र काही आव्हान अजूनही शिल्लक. युवकांमध्ये बेरोजगारी दर अजूनही 13.3% आहे. ही थोडी चिंतेची बाब आहे. उच्च शिक्षित तरुणांमध्ये ही समस्या मोठी आहे. त्यांच्यात 29% बेरोजगारी दर आहे. 77% नोकऱ्या अजूनही अस्थायी स्वरूपाच्या आहेत, म्हणजेच त्या कंत्राट पद्धतीच्या आहेत. शेतीशी संबंधित रोजगारही अजून अनिश्चिततेने भरलेले आहेत. राज्यांची कामगिरी. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेश या 5 राज्यांनी गरिबी हटवण्यात चांगली कामगिरी केली आहे. मात्र अजूनही काही काम शिल्लक आहे. या राज्यांमध्ये अजूनही देशातील अर्ध्याहून अधिक गरीब लोक राहतात. मित्रांनो, भारताने गेल्या 10 वर्षात गरिबीच्या विरोधात ज्या प्रकारे ऐतिहासिक झेप घेतली आहे ते निश्चितच कौतुकास्पद आहे. पण अजूनही प्रगतीच्या काही पायऱ्या चढायच्या बाकी आहेत. पण आपल्याला हे देखील लक्षात घ्यायला हवं की रोजगाराच्या दर्जामध्ये सुधारणा करणे, तरुणांसाठी स्थिर नोकऱ्या तयार करणे आणि शिक्षण व कौशल्य विकासावर भर देणे हे पुढचे महत्त्वाचे टप्पे आहेत. तुमच्या मते भारतात रोजगाराच्या संधी आणखी वाढवण्यासाठी कोणते उपाय गरजेचे आहेत? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर Trendy Gappa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.